नमस्कार मंडळी, आजचा विषय थोडा वेगळा आहे. आजचा विषय मला मला ढेकर कमी उचक्या जास्त लागत आहेत, पण एक मिनिट पाणी पिऊन येते. हॅलो नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. अरे यार, माहिती आहे तुम्हाला last month last to last month पण असंच झालेलं. मी बॅक टू बॅक म्हणजे असं वेळच आलेली माझ्यावर की बॅक टू बॅक तीन दिवस व्हिडिओ बनवले होते. तसं आता परत वेळ आली आहे वाटतं. आता काय माहिती उद्या परत माझ्यावरती ह्यांच्याच खानदानातले गटारातले अजून एका किड्यावर बनवण्याची वेळ येते का, सो ते उद्याच कळेल, ते बघूया. काय यार तुम्ही मला दुसरीकडे माझं दुसरं कॉन्टेंट रेडी आहे पण काय टाकायला देत नाही यार. फॅमिली ड्रामा चालू झाला आहे. फॅमिली ड्रामाबरोबरच म्हणजे यांच्या ह्यांचे सगळ्यांचे आपापले पक्ष आहेत, वेगळे वेगळे पक्ष आहेत. हे आपल्या पक्षात आहे, फ्लक्झमबर्गच्या पक्षात एक, तिकडे नाशिक पक्षात आहे एक, भगतपुरी नाही, भगतपुरीला आता सध्या काय कुठला पक्ष नाही आहे, तो पक्ष शिफ्ट झाला आहे मुलुंडला, तर तो त्या तिथल्या पक्षात आहे. आणि यांच्या पितरांचा आणि एक वेगळा पक्ष आहे, पितृपक्ष. अरे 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 काय प्रकार आहे रे बाबा, यांच्या पित्र पण यांना सोडत नाहीत. आता सगळं राहिलं बाजूला, पित्रांमुळे भांडणं लागलेत. शेवटी पुत पुत्र नाही, पित्र पुत्र तर नाही आहे, पित्रांनाच मनावर घ्यावं लागलं पितरांना की बाबा आता काय, आता यांचा ड्रामा जर संपवायचा असेल किंवा काहीतरी करायचं असेल किंवा अजून ॲडिशनल ड्रामा म्हणजे सगळे सगळे जर करतायत, जर धर्तीवरचे करतायत तर आम्ही का नाही. म्हणून आता पित्र पण आपला पक्ष घेऊन, पितृपक्ष घेऊन उतरलेले आहेत, म्हणजे भांडणामध्ये उडी घातलेली आहे पितरांनी. आणि शेवटी पितरांनी आपलं काम करून दाखवलेलं आहे. आणि बोंबाड रे बोंबाड, मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कराल तर बघा, तुम्ही हे कराल तर बघा, मी शेवटचं सांगते, नाहीतर नाहीतर काय करणार तू, चल पट हट हट पट येडबाई. एक एकापेक्षा एक ना येडे येडे म्हणजे येड्या राऊंड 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 राऊंडचे भरले तिथे. मुळात तर मला म्हणायचं आहे की आजचा व्हिडिओ तर म्हणजे जास्त जास्त करून तर ह्यांचा आपापसातलाच होता. तर हा आपापसातला ज्या गोष्टी आहेत जे तू सारखं सारखं ठासून बोलत होती, आमचं आहे, आमचं आम्ही बघून घेऊ, आमच्या घरातलं मॅटर आहे, आमच्या घरातलं मॅटर आहे, तर सगळ्यात आधी बोंबले मला तुला हेच सांगायचं आहे की घरातलं मॅटर घरातच सॉल्व्ह करा, हेच आम्ही पहिल्यापासनं बोंबलून बोंबलून सांगतोय, ठीक आहे. पण ते तुम्हाला कोणाला ऐकायचंच नाही आहे. म्हणजे आता तर हाईट झाले इतकी, म्हणजे तुम्ही उंचाई गाठली आहे की तुमच्या पितरांना खाली यावं लागलं आहे. तर ते पण नाही, ते पण घरातलं मॅटर घरात ठेवायला बघत नाही. आता आम्ही काय करायचं बोला. सगळेजण इथे आले, आम्हाला काय माहिती होतं का की काय आहे तुमच्या घरात, कोणी किती लग्न केले आहेत, कोणा कोणाचं लग्न कोणाबरोबर झालं आहे, कोणाचं काय लफडं आहे, कोणाचं काय नाही आहे, कोणाचा कितवा नवरा आहे, कोणाची कितवी बायको आहे, कोणाचं लग्न मोडलं आहे, कोणाचं लग्न जुळलं आहे, कोणाला मूल झालं आहे, आम्हाला माहिती आहे का? आम्हाला माहितीच नव्हतं कोण कोणाचं काय आहे, कोणाचा भाऊ आहे, कोणाचा काका आहे, कोणाचा तात्या आहे, कोणाचा मामा आहे.
हे सगळं माहिती झालं तुमच्यामुळे, स्पेशली तुझ्यामुळे, कारण तूच या सगळ्यांची ओळख करून दिलीस ना बॉस कॉन्टेंटसाठी. तेव्हा नाही वाटलं तुला की अरे आपण आता ओळख तर करून देतोय, पण नंतर उगाचच लोकं म्हणजे आपण जे दाखवणार त्याच्याबद्दल प्रश्न विचारणार. असं तर लोकं सगळ्यांना प्रश्न विचारतात गं, तूच एकटी नाही आहेस. जितक्या लेवलवर दाखवलं जातं तितक्या लेवलवर लोकं प्रश्न विचारतात, कारण तुम्ही कोणाचा कॉन्टेंटसाठी वापर करून जेव्हा करतायत वापर तेव्हा अगदी भरघोस कॉमेंट तुम्हाला हवे असतात त्या विषयावर, आणि तुम्हाला मॅक्झिमम रीच हवा असतो, मॅक्झिमम व्ह्यूज हवे असतात. पण जेव्हा तुम्हाला ती गोष्ट नाही दाखवायची आहे किंवा आता तुमचं मर्जी झाली, हमारा मर्जी आहे, हमारा हम कुछ भी करेगा, असं जर तेव्हा जेव्हा तुम्हाला वाटायला लागतं तेव्हा तुम्ही कन्व्हिनियंटली लोकांना सांगाल की आता नाही बोलायचं ह्याच्यावर, आता नाही बोलायचं, मला नाही आवडणार, मी सांगितलं म आता नाही बोलायचं, तर असं नाही होत ना. म्हणजे आधी तुम्हीच ओळख करून द्यायची, तुम्हीच लोकांना दाखवायचं, तुम्हीच त्याचं पूर्ण सगळीकडे घाण पसरवायची आणि नंतर लोकांना बोलायचं अरे तुम्ही बोलू पण नका, तुमची हिंमत कशी झाली, तुमची हिंमत कशी झाली. अरे हिंमत काय, कशाला हिंमत काय, तुझी हिंमत झाली ना इथे येऊन घाण फैलवायची, कचरा करायची, गटार फोडायची, गटारचं झाकण उघडायची, तुझी झाली ना, तुझं फॅमिली गटार आणलंस ना इकडे, मग मग लोकांना काय बोलायला का नाही? आम्ही आमच्या डेटाचे पैसे भरतो, आम्ही आमच्या वायफायचे पैसे भरतो, आमची हिंमत का नाही होणार, आमची हिंमत होणार. ले आली मोठी, चल पट. खरं खोटं जाणून घ्यायचं नाही, येतात बोलायला, त्यांना काय माहिती नसतं असं तसं. अरे मग खरं खोटं आम्ही काय, आम्ही कोण वकील आहे की आम्ही कोण जज आहे की आम्ही कोण काय आहे, आम्ही कशाला खरं खोटं जाणून. तरी पण मॅक्झिमम वेळेला ना मंडळी मी पहिल्यापासून सांगते, मी कोणाचीच बाजू घेत नाही ना, मी तर त्याच्या सायन्सच्या बाजूने, म्हणजे मी खऱ्याच्या बाजूने, मी कोणाचीच असं, आणि ह्यांच्यामध्ये खरं कोणच नाही म्हणून मी ह्यांच्यामध्ये तर कोणाच्याच बाजूने नाही. म्हणून मी पहिले तेव्हाच सांगितलं जेव्हा हिची वहिणा आली, वहिणा फक्त म्हणजे वहिणाच्या ह्याच्यामध्ये मी बोंबलीला जरा एक मार्क जास्त देते, बट अदरवाईज तशीच वहिणा पण घाण आहे, बोंबाड पण घाण आहे, आणि तिची ती नंद नंदन पण म्हणजे ती मिशा सुंदराबाई आणि ती सासू पण, म्हणजे सगळे सगळेच तसे आहेत. म्हणजे अजून कितीतरी कॅरेक्टर असतील जे आपल्याला माहिती नाही आहेत, तर ते जाऊ देत आता, त्यांना सोडून देऊया. पण अख्खं खानदानच याच्यावरूनच कळतंय की काय लेवलचं आहे. तर त्याच्यामुळे म्हणून मी कोणाच्याच ह्याच्यात पडली नाही, कारण हे तो अपना तो स्टँडर्ड हे नाही ना ह्यांके जैसा, तर ह्यांच्यामुळे ह्यांच्या स्टँडर्डला आपण येऊच शकत नाही. त्याच्यामुळे कोण चांगलं कोण वाईट आपल्यासाठी सगळेच वाईट, सगळेच एकाच पेजवर. काय नाही, काय जर वाटलं चांगलं केलं तर चांगलं बोलायचं. त्याच्यावरून मी लोकांचा रोष पण सहन केला आहे की तू असं कसं बोलते, मग तू काय बोंबाडच्या बाजूने का, तू बोंबाड तुला पैसे देते का, हे ते हे करे, असं बरंच काय काय लोकं बोलतात. पण काय बोलणारे बोलतात, आता काय करायचं, आपल्याला माहिती आहे ना आपण काय करतो, त्याच्यामुळे गेले तेल लावत. तर त्यामुळे ना मला तुझ्या थुकरट फॅमिलीबद्दल जाणून घ्यायची जरा पण इच्छा नाही आणि माझ्यासारखे माझ्या सबस्क्रायबर्सना, माझ्या माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पण अजिबात इच्छा नाही आहे. ते पण माझ्याच व्हिडिओवर रिलाय करतात, त्यांना तुझा फालतू फॅमिली ड्रामा बघण्यात काडीचा पण इंटरेस्ट नाही आहे.
आणि थोडेफार लोक बघतात तर ते असंच मजेसाठी बघतात, एंटरटेनमेंट म्हणून बघतात. त्यांना काही तुमच्या ह्याच्यामध्ये बाबा काहीतरी असं विचार बिचार करायला आणि आता कसं यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा काय वगैरे, तर त्याबद्दल त्यांना काही घेणं देणं नाही आहे. तेवढं विचार करायचा काय कामधंदे नाही का, फुकट बसले का तुमच्यासाठी, तुम्ही कमवणार आणि आम्ही तुमचा विचार करत बसायचा. तर त्याच्यामुळे हे तर तू कोणाला सांगूच नको की खरं खोटं जाणून बिणून घ्या, नाही घ्यायचं आम्हाला, नाही घ्यायचं, जा चल. आता बोलते जाणून घ्या, नंतर मग बोलेल की तुम्हाला कोणी सांगितलंय, तुम्ही खरे खोटे करणारे कोण, असं पण बोलेल. त्याच्यामुळे तू सांगणार आणि आम्ही करणार. आले मोठी. आणि ए बाई ए बाई तू ना कर्मा विर्माच्या तर गोष्टी करूच नको. कर्म म्हणजे काय फक्त पितरांचं नसतं की बाबा पितरांचं कर्म आणि मग ते पितरांचा विषय घेऊन बसली. सगळ्यात आधी तर तुला मी हा प्रश्न विचारते की तू इतकं खोटं बोलते, इतकं खोटं बोलते, नेक्स्ट लेवल खोटं बोलते, प्रत्येक वेळेला पकडली गेली आहे, त्याचा तर काही हिसाबच नाही आहे. कालचीच गोष्ट घे, तू त्या दिवशी जाताना ते स्विमिंगच्या ह्याच्यामध्ये दाखवलंस की तुझी मुलगी समोर बसली आहे, सीट बेल्ट लाव अगदी सांगते तिला, असं दाखवण्यासाठी फोकस करते की बघा मी किती डॉटिंग मदर आहे आणि मी कसं काळजी घेते आणि कसं मी ड्राईव्ह करते आणि माझी मुलगी बसली आहे. पण ॲट the same time हे तितकंच खरं आहे की ट्वेल्व इयर्स अंडर जे ज्यांचं एज अंडर ट्वेल्व इयर्स आहे अशा मुलांना फ्रंट सीटवर बसणं अलाउडच नाही आहे. मग ती मुलगी बसलीच कशी, कशी बसली? का तुला फाईन पडतात? मग तुला जर फाईन पडतात तर तुझा सिविक सेन्स कुठे आहे? हां, तू असं काहीतरी करते, तुझ्या मुलीची उद्या कस्टडी घेतली, दोन तीन फाईन मारतील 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 आणि कस्टडी घेतील, तुम्ही सांभाळायला समर्थ नाही म्हणून तुम्हाला तुमचे मुलांच्या बाबतीतले कायदे नाही तुम्हाला फॉलो करता येत, असा अर्थ निघतो त्याचा. तो व्हिडिओ गेला कुठेतरी सबमिट झाला तर कळेल तुला बरोबर है ना. मग त्याचं काय आहे, त्याचं आधी तू आम्हाला खरं खरं सांग की काय नाही आम्हाला तुझ्या फॅमिलीमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, चल नाही करणार तुला तुझ्या फॅमिलीच्या रिलेटेड कॉमेंट, ठीक आहे. तिथे जे आम्हाला तिथे विचारायचं आहे ते त्यांच्या व्हिडिओ खाली करू, तुझ्या इथे तुझ्या व्हिडिओ खाली करू, ठीक आहे. ते ते चल चल मान्य केलं आम्ही, तुझी ही अट आम्ही मान्य केली. पण बाकीचं काय आहे, तू म्हणतेस ना तुझ्या व्हिडिओच्या बाबतीत विचारा, तुझ्या व्हिडिओच्या बाबतीत बोला, जे मी दाखवते त्याबद्दल बोला, पण ते तरी कुठे तू उत्तरं देतेस? ते पण लोकं बोलतात, ते पण विचारतात तुला, त्याच्यावर पण कॉमेंट करतात. आज पण आले आहेत कॉमेंट तुला, तू हाईड करून ठेवते, एकही कॉमेंट दाखवत नाही, तू फक्त आणि फक्त तुझीच लाल संघटनेच्या कॉमेंट्स दाखवते. तर मग कसं काय आम्ही आम्ही काय करायचं मग? तू कुठल्याच गोष्टीला वाव देत नाही. जर तू स्वतःच्या ह्याच्या क व्हिडिओ रिलेटेड कॉमेंट करा म्हणते पण त्या पण तू दाखवत नाहीस, तर मग काय का कशाला आहेस तू, कशाला बंद कर आणि जा ना. म्हणजे आता कॉमेंट पण तू सांगणार तेच आम्ही करायच्या का? किंवा तू सांगणार आता की काय कॉमेंट करायच्या काय नाही करायच्या, तू सांगणार की लोकांनी कसा विचार करायचा काय नाही करायचा.
तू किती खोटं बोलली तरी पण लोकांनी डोळे झाक करायची, तुझे व्हिडिओ नाही बघायचे पण तुझं खोटं खपवत राहायचं. का नाही बघायचे? आम्हाला नाही सहन होत खोटं. आणि तू सगळ्या खोट्याचा अगदी म्हणजे परमोच्च लेवल गाठलेली आहेस, त्याच्यामुळे तुला तर तुझी रियालिटी दाखवणं आता आम्ही चंगच बांधलंय. तर रियालिटी आता मी मल्टिपल पेजेस ओपन करतेच आहे, मी करणारच आहे आणि आता मी दाखवूनच देणार आहे कुठे कुठे आणि काय काय ते मला बघायचंच आहे. किती तोंड म्हणजे तू तुला तू स्वतःची रियालिटी लपवून ठेवायची आहे म्हणून हे नका करू, असं नका बोलू, तसं नका बोलू, तुम्ही माझे व्हिडिओ नका बघू. का नाही बघायचे? तू व्हिडिओ नको टाकू, नाही बघणार. व्हिडिओ आला तर बघणारच ना लोक, समोर दिसतोय म्हटल्यावर बघणारच. का का इग्नोर करायचं आम्ही तुला? हे बघ, आज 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 तुला आजच्या व्हिडिओवर, तुझ्या आजच्या कॉन्टेंटवर दोन कॉमेंट आल्या आहेत, त्या दोन्ही कॉमेंट दिसत नाही आहेत, तू हाईड केलेल्या आहेस. मग ते तर तुझ्या आजच्या विषयावर होतं ना, विच विषयाशी रिलेटेड होतं ना, तर दुसऱ्याची कोणाची तरी उचलून दुसऱ्या व्हिडिओची कॉमेंट तुला नाही करत आहेत, तुझ्याच व्हिडिओशी रिलेटेड. तू म्हणते ना तुझ्या व्हिडिओशी रिलेटेड कॉमेंट करा, मग त्या का नाही दाखवत तू? जरी काही असेल, तुला क्वेश्चन विचारत असतील, काय डाऊट असेल किंवा तुला कशाच्या बाबतीत पकडलं असेल, तर तू खरी असशील तर तू त्याचं उत्तर देशील ना, कॉमेंटमध्ये देशील, नाही तर दुसऱ्या दिवशी व्हिडिओमध्ये देशील. नाही, पण तू होल्ड करते आणि आज नाही, तू सगळ्या व्हिडिओच्या कॉमेंट होल्ड करते. का होल्ड करते? होल्ड त्याला करण्याची गरज पडते जो खरा नसतो, जो खोटा असतो, जो खोटेपणा करतो, काहीतरी लपवाछपवी करत असतो त्याला. आणि तू तर अखंड खोट्याने भरलेली आहे, इतकी सवय झाली आहे तुला, सहज म्हणजे खरं निघतच नाही. तू स्वतःच बोलता बोलता खरं बोलून गेलीस लिटरली. पहिलं खरं तर तू हे म्हणालीस की मी कोणाचाच विचार चांगला करत नाही, मी चांगला विचार कोणाचाच करत नाही, मी आपल्या आपल्यातच असते. येस, राईटली सेड, तू कोणाचाच चांगला विचार करत नाही आणि म्हणूनच तुझ्याबरोबर आता कोणीच नाही राहिले. एकलकोंडी आईची एकलकोंडी मुलगी झालेली आहे आणि खानदान एकलकोंड झालेलं आहे ना. तुम्हाला कशात सामील करून घेतात ना तुमच्या कशात लोक सामील होतात. अरे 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 अरे, हे मात्र अगदी खरं हा बोंबले की तू कोणाचाच चांगला विचार नाही करू शकत. दुसरी गोष्ट तुझी खरं बोललीस ती म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. तुम्हाला फक्त वन पर्सेंट आमच्याबद्दल माहिती आहे, बाकी नव्याण्णव टक्के खरं काय आहे हे तुम्हाला माहितीच नाही आहे. नव्याण्णव टक्के खरं काय आहे हे आम्हाला माहितीच नाही आहे. म्हणजे आम्हाला नव्याण्णव टक्के खोटं माहिती आहे आणि फक्त वन पर्सेंट खरं माहिती आहे, की आम्हाला फक्त वन पर्सेंट खरं माहिती आहे आणि नव्याण्णव टक्के खोटं माहिती आहे? कारण आम्हाला तूच म्हणालीस की आम्हाला नव्याण्णव टक्के खरं काय आहे ते माहितीच नाही आहे. याचा अर्थच हा होतो की आम्हाला फक्त वन पर्सेंट माहिती आहे आणि जे माहिती आहे ते पण खोटं माहिती आहे. अरे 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 म्हणजे आम्हाला काहीच नाही, हंड्रेड पर्सेंट खोटं बोलणारी आहेस तू. हे तू स्वतःच्या तोंडाने प्रूव्ह केलंय. किती ग बोंबाड, काय ग तुझं बोंबाड, ते बोंबाड घे आणि आता आपट कुठेतरी नेऊन. मला काहीच एक्सप्लेन करायचं नाही आहे, मला काहीच एक्सप्लेन करायचं नाही आहे. मग काय आता इतका वेळ काय पंधरा मिनटं भाषण दिलं ते काय होतं मग तुला एक्सप्लेन नाही करायचं तर मग कशाला आली परत परत रिपीट मोडवर तेच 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 तेच. हां, व्ह्यूज कमवायला आलीस ना? हां, भीक लागली ना तुला? काल लोकांनी रियालिटी दाखवून दिली तर कळलं हिला की अरे हा रे आपल्याला तर आता नाही जमत आहे आणि सगळे व्ह्यूज ड्रॉप झाले आणि सगळ्या बाजूने गोची झाली आहे आणि आता खरंच आपल्याकडे आता काहीतरी करावं लागेल, आता मोठी उडी घ्यायची असेल तर थोडी कमाई लागेल आणि आता कमाईसाठी आता काहीतरी कांड करावं लागेल, म्हणून हे कांड घेऊन आलीस ना की आता नंतर काहीतरी आता ह्याच कांडच्या पैशातनं काहीतरी घ्यायचं असेल तुला म्हणून आलीस कालचा तुझा भिकारडेपणा दळिद्रीपणा कव्हरअप करायला. आणि तुम्ही एन्जॉय करा ना, तुम्ही एन्जॉय करा ना, तुम्ही फक्त व्हिडिओ एन्जॉय करा ना. अरे व्हिडिओ कसा आम्ही एन्जॉय करू जर तुम्ही स्वतःच एन्जॉय नाही करत आहे तर आम्ही कसं एन्जॉय करायचा तो व्हिडिओ? बड्डे सेलिब्रेशन त्याच्यामध्ये कोणीच काही एन्जॉय करत नव्हतं तर एन्जॉय करण्यासारखं काही नसताना काय एन्जॉय करू? डॉलर शॉपचे गिफ्ट्स काय डॉलर नाही म्हणजे डॉलर शॉप ते दुसरीकडे असतं पण तुझ्या इथे तेच काय ते ऑल टुगेदर वीस युरोजमध्ये नि निपटवलेले गिफ्ट्स एन्जॉय करू की तुझा शो ऑफ एन्जॉय करू की तुझा काय काय म्हणजे तुझा खोटेपणा एन्जॉय करू की मण्यारचा भांबावलेला फेस एन्जॉय करू की मुलींना जबरदस्ती केलेली एन्जॉय करू की त्या मुलींना फालतू काहीतरी अट ठेवली आहे ती अट घातलेली एन्जॉय करू, काय काय एन्जॉय काय करण्यासारखं काहीच नाही एन्जॉय. की बटाटा वडा एन्जॉय करू, बटाटा वडा बटाटा वडा या खोकला पाणीपुरी आहे. मी कधीच सिंपती घ्यायला आली नाही आहे, मी ह्यापूर्वी कधीच असा व्हिडिओ केला नाही आहे. तुम्ही बघितलाय का कधी मी कुठल्या गोष्टीचं एक्सप्लेनेशन घेऊन आली आहे का? ओ my God, काय म्हणजे भुला भुला का कन्व्हिनियंटली भुला आहे ही. हां, प्रत्येक वेळेला आपलं सोफ्यावर बसायचं, काय झालं की बसली सोफ्यावर, काय झालं की बसली सोफ्यावर, वरून खाली आली बसली सोफ्यावर, खालून वर गेली बसली सोफ्यावर, बाहेरून आत आली बसली सोफ्यावर, आतून बाहेर गेली बसली सोफ्यावर, आणि एकटी नाही दु दोघेही बसायचे तिकडे भाषण द्यायला. हां, त्याच्यानंतर मग ते सोफा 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 ते व्हायरल झालं तर मग त्याच्यावरून उठले आणि मग ती अशी काहीतरी एक अशी खिडकी काय काय ते केलं ना झरोका, ज्याच्यातनं गावाला जेवण इकडे तिकडे पास करतात किचनमधनं हॉलमध्ये, हॉलमध्ये किचनमध्ये, तसं हिने गावठीने तिथे पण बनवून ठेवलं आहे, तिथे फ्लॉवर पॉट ठेवते, तर त्या तिथे उभे राहायचे. त्यांना वाटायचं की हे एकदम सॉलिड जागा आहे, एकदम सॉलिड बॅकड्रॉप आहे म्हणून, एकदम थुकरट बॅकड्रॉप होता तो, तिथे उभं राहायचे बकवास करायला. मग ते पण नाही झालं, त्याच्याने पण काय नाही, कोणाला काय फरक नाही पडत म्हटल्यावरती ही बसली तिथे हॉरिझॉन्टल टेबल कॉन्फरन्स घ्यायला, मग एकटी बसायला लागली. आणि सगळं आता करून बोलते मी कधी बोलली आहे का, मी कधी बसली आहे का? काय नाही, सारखी बसली आहे तू. आता बसत नाही तर आली लगेच मोठी. आता बसायला आहे काय, तोंड आहे का तुला? इतकं खोटं बोलली आहे, इतकं खोटं बोलली आहे की एक लपवायला जाशील तर हजार गोष्टी बाहेर निघतील, म्हणून बसतच नाहीस नुसती. आणि मग माझी पाठ दुखते, माझे हे दुखते, माझी कंबर दुखते. लपवा छपवी करण्यातनं फुरसत मिळेल तर जरा स्वतःकडे लक्ष देशील ना. काय काय करते तो मोठेपणा दाखवायला, ना जीवाला जरा आराम ना काय ना काय काय नाही, नुसतं मोठेपणा मिरवायला वाटेल ते करते. आणि मग म्हणायचं की आम्ही खूप सक्सेसफुल आहे, आम्ही खूप सक्सेसफुल आहे. सक्सेसची व्याख्या ठरवणारी तू कोण? ते आम्ही ठरवू काय कोण आहे ते सक्सेसफुल आहे का नाही आहे की कोण आहे. असे तर खूप बघितले आम्ही फालतू नुसती काय पण इकडून तिकडून उधारीवर गोष्टी केल्या म्हणजे सक्सेसफुल झाले. क्रेडिट कार्डचं बिल दाखव कधीतरी. आली मोठी. आणि मण्यारला का बोलतात, मण्यारला काय बोलतात, तुम्ही मला बोला, मी आहे. मग मण्यार कुठे कुठून आला? त्यांच्यासारखं निष्पाप कोण नाही. अरे देवा बाबा बापरे, हे क्या बोल डाला बोंबल तूने. मण्यारला का बोलतात? त्याचं सिम्पलसं गोष्ट आहे की मण्यार तुझा तुझ्या पापाचा भागीदार आहे म्हणून त्याला बोलतात. त्याला दाखवू नकोस, त्याच्याबद्दल बोलणार नाही, कोणालाच दाखवू नको. तू तू स्वतः आहेस ना, मग स्वतःचं चॅनल एकटीने चालवून दाखव, जसं मी चालवते बघितलं, एकटीच आपलं एकटीच यायचं, एकटंच बोलायचं, कशाची काय काय हेच नाही. म्हणून तसं म्हणजे माझ्यासारखी लोकं बोलू शकतात, ते ज्याचं काही हे नाही ना, कोणालाच काही आपण रिव्हील केलेलं नाही आहे, काय नाही काय नाही. पण तू तर सगळ्या खानदानाला काढलंच बाहेर, आणि आता ह्याला नका बोलू त्याला नका बोलू आणि निष्पाप, आणि तू तू <laughs> भामटीसारखं भामटीसारखं हसायला आलं मला. ही निष्पाप, बापरे, सो चुहे खाके बिल्ली हचको चली है इधर. निष्पाप म्हणे निष्पाप. आणि मी माझ्या देवाला उत्तरदायी आहे, मी माझ्या देवाला देईन उत्तर, आणि माझं कर्मात त्याच्याकडे रेकॉर्ड आहे. अरे तुझा असेल रेकॉर्ड, पण आम्ही एवढा वेळ थांबू नाही शकत ना बाबा. हां, तू जाणार आहेस नरकात, आम्ही तर स्वर्गात चाललोय बाबा. मग आम्ही तुझ्यासाठी थोडी येऊ नरकात बघायला की तुझं काय होतंय, तुला कशात तळतायत आणि कशा कशाचे चटके देतायत. हं, आम्हाला नाही माहिती ना, म्हणून आम्हाला इथेच बघायचं आहे. आम्ही आम्ही एवढा वेळ वेट नाही करू शकत. त्याच्यामुळे आम्हाला मर्जी, हम बोलेगा, तू कोण शहाणी. आणि तसं पण तुझी खासम खास आहे ना मावसाड, जिच्याबरोबर असं खाखा खिखी खुखू चाललेलं असतं तुमचं सगळं, काय काय म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवर असं मजा उडवत असतात आणि तुम्हाला असा आनंद होतो ना खूप. तर तीच बोललेली एकदा ना की आपल्या कर्माचा कधी कधी असं हिसाब करायला देव सगळीकडे नाही येऊ शकत, तर काही लोकांना पाठवतो, ते आपल्या कर्मामुळे असतात, ते आपल्या आयुष्यात आपलं काहीतरी घेणं देणं काहीतरी असतं त्यांच्याबरोबर. तर तसंच मला पाठवलं आहे यार, मी देवाची दूत आहे तुमच्या सगळ्या डी बी एससाठी पाठवलेली. तर त्याच्यामुळे तुम्हाला असं नाही बोलू शकत की माझा देवाकडे हिसाब आहे. देव देवाकडे खूप मोठी लाईन लागली आहे, आणि तेच आहे ते आता काय म्हणजे तेच प्रॉब्लेम तोच आहे ना स्वर्ग आणि नरकाचा. तर मग जे लोक नरकात जाणारे असतात ना त्यांना मग इथेच थोडं आम्हाला सेटल करावं लागतं, नाहीतर मग कुठेच जागा नाही ना, मग त्यांना स्वर्गात पण नाही मिळत, नरकात पण नाही मिळत. पित्र पित्र पित्रांनी मला काय काय बोलायला लावलं आज. पित्र यार तुम्ही तर सगळ्यात मोठे निघाले हा, एकदम भांडखोर, सगळीकडे भांडणं लावून ठेवली. कसले पित्र आहे. आता मला कळलं की ह्यांचं ना म्हणजे एकदम मुळापासूनच असं आहे, त्याच्यामुळे इतकी सगळी भांडणं यांच्या फॅमिलीची सगळ्यात जास्त आहेत यूट्यूबवर. तुम्हाला कोणी अधिकार दिला आमच्याबद्दल बोलण्याचा? तुम्हाला मुळात कोणी अधिकार दिला? तुमची ना हिंमतच कशी झाली ती मी आधीच नाही, म्हणजे मी तुम्हाला बोलू दिलं ना तिथेच माझं चुकलं. हिंमतच झाली नसती तुम्हाला, पहिल्यापासूनच तुम्हाला काटायला पाहिजे होतं, म्हणजे ही हिंमतच झाली नसती. ओ my God, हिंमत! अरे भाई तुला कोणी अधिकार दिला इथे येऊन बकलोडगिरी करण्याचा? हां, आलं होतं आता चांगलंच तोंडात. कोणी सांगितलं तुला इथे बकवास करायचा? कोणी सांगितलं तुला? कोणी अधिकार दिला? तू ज्या अधिकाराने यूट्यूबवर आली ना त्याच अधिकाराने आम्ही पण आलो, आणि तू ज्या अधिकाराने व्हिडिओ टाकते ना त्याच अधिकाराने आम्ही पण कॉमेंट करतो. समजला? तू सांग आधी तुला कोणी अधिकार झाला. आणि हिंमतच्या गोष्टी तर तू करूच नको, मोठी हिंमतवाली बोंबडे. हे कर्माचा हिसाब आहे ना खूप छोटा छोटा मायक्रो लेवलवर होत असतो, ते आपल्याला कळत पण नाही. तर त्याच्यामुळे तू तर काय बोलूच नको. आणि तुला हेच कळत नाही की तू काय कर्म केलेस, कारण तुझ्यासाठी ते नॉर्मल आहे खोटं बोलणं. अगदी म्हणजे अशी एकदम सहज सहज तू खरं बोलूच शकत नाही. ते तुला मी ते काय ते बोलले ना, ते एक टर्म असते, मेडिकल टर्म आहे, ते असं असतं, असं खोटं बोलण्याची सवय लागते. विनाकारण लोक खोटं बोलतात, त्यांच्या तोंडातनं खरं निघतच नाही. तर त्याचा तर तुझा हिसाब अगणित आहे. आणि जर तुला तो हिसाब चुकता करायचा असेल ना तर ते जरा गाडीचं जर आता क्लिअर करून टाक. म्हणजे काय ते कसं ती पुढच्या सीटवर कशी बसली होती, अलाउड नाही आहे तर सिविक सेन्स, तू धज्जा उडव आमच्या देशाची आणि वरून बस. हां, तर त्या सिविक सेन्सवरून मला अजून एक आठवलं की हिने आजच्याच व्हिडिओमध्ये आणि काय सांगितलं की मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ करते तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे. अरे भाई, असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नको करत जाऊ. काय कसले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ करते तू? एकदम प्रॉब्लेम म्हणजे काय, प्रॉब्लेमॅटिकच करते तर बोलणारच ना, मग प्रॉब्लेमच असणार ना. असं कसं तू काही टाकशील आणि आम्ही ते छान छान वा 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 वा, आम्ही काय तुझ्यासारखे तुझ्या भक्तांसारखे भिकार आणि मंद भक्त थोडीच आहे काय पण ऐकून घ्यायला आणि काय पण हा हा हाजी हाजी करायला. तुझ्या भिकार भक्तांनी आज पण कमेंट केली आहे, काय तर म्हणे अरे जाऊ दे लक्ष देऊ नको. एक मिनिट, तुम्हाला मी ती कॉमेंट दाखवतेच. ती कॉमेंटला ना आपल्या एका आपल्या एका फ्रेंडने कॉम रिप्लाय केला आहे, पण तो रिप्लाय हाईड केला आहे बघा. म्हणजे इतकं चांगला रिप्लाय केला आहे, खरा रिप्लाय, पण तो पण हाईड केला आहे. असली निर्लज्ज बाई ही कर्माच्या गोष्टी करते. तुला कर्मा देणार पोकळ बांबूचे, असं ना उई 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 करत बोंबलत पळशील तिकडे बोंबले. थांब तुला दाखवते बघा मंडळी.
का केलीस ग डिलीट कॉमेंट? ह्याच्यामध्ये तर तुला तर कोण काही बोललंच नव्हतं, तुझ्याबद्दल तर काहीच नव्हतं. आणि दुसरी जी कॉमेंट आहे त्या दुसऱ्या कॉमेंटमध्ये आजच्या रिलेटेडच बोललेलं आहे, काहीतरी कोणाचं तरी दुसऱ्याचंच काहीतरी बोललेलं नाही आहे. मग का केलंस कॉमेंट होल्ड? हां, ह्याचा अर्थ काय काढायचा लोकांनी? आणि तू सांगते की कॉमेंट करू नका आणि काय विषयाशी रिलेटेड कॉमेंट करा. अगं तू तू ना बाई, तू ना स्वतःशी आधी खरी आहेस का बघ, आणि नंतर आहे ना खऱ्याचा वडेजाव कर, नंतर लोकांची काहीतरी लक्तर काढ आणि त्यांची लायकी काढ. आधी स्वतः त्या लायकीची आहेस का ते स्वतःच्या आतमध्ये ना झाकून बघ जरा. आली मोठी मोठ्या मोठ्या बाता करते. आणि दुसरी गोष्ट की तू लोकांना जे म्हणतेस ना की तुमच्या घरात असं असेल, तुमच्या घरात तसं असेल, असेल बिसेल नाही, असेल बिसेलच्या गोष्टी नको करूस तू. तुझं काय आहे ना ते बघ, जगाने बघितलंय ना त्याच्यावर बोलतात. तुला बोलण्याचा हक्क कोणी दिला? आता बोल, तुला कोणी हक्क दिला दुसऱ्यांना बोलण्याचा? तुला माहिती आहे त्यांच्या घरात काय आहे, त्यांनी दाखवलंय, त्यांनी काय चव्हाट्यावर आणलंय, तुमच्यासारखं गटाराचं झाकण उघडलंय नाही ना? मग तू कशी काय बोलू शकते की की तुमच्या घरात असंच असेल, तुम्ही स्वतःच्या ह्याच्यात सुखी नसाल आणि असं असाल आणि तसं असाल. जर तू असे अझम्पशन्स करू शकते तर मग आम्हाला जे दिसतंय त्याच्यावर आम्ही का नाही बोलू शकत? हमारा मर्जी, हम बोलेगा, हमको बोलना है हम बोलेगा, समझा क्या? नहीं समझाय तो निकल ऑडियन. आणि मला पण लिमिट्स आहेत, मला पण लिमिट्स आहे, ते तर बोलूच नको. लिमिट्स आहे काय लिमिट्स आहे, ते लिमिट आहे, लिमिटेशन आहे. जरा ना बोलायला शिक. आणि म्हणे मी मेहनत करून पोचली आहे आणि हे करून पोचली आहे. काय नाही, कसली कसली मेहनत, फालतूगिरी करून पोचली आहे. आणि पोचली आहेस ना, तुला पोचवणारच आहे बघ तू आता. काय बोलते आणि काय भाषा, शी, इतकं ते काय म्हणजे बोलताना पण कसं किती अशुद्ध बोलते, जरा लक्ष दे. आणि म्हणे मी माझ्या ह्याच्यावर आणि माझ्या कॅलिबरवर, कसलं कसलं कॅलिबर तुझा वर्ड नाही आहे, जाऊ दे आता. मला ना हिच्या लेवलला जाऊच शकत नाही ना, तोच तर प्रॉब्लेम आहे. हिचे वर्ड्स पण घाणेरडे आठवत नाहीत मला. तर बोंबाड तुला एकच सांगते मी लास्ट, कारण मला ना तुझ्यासारखं परत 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 त्याच त्याच गोष्टीवरती बोलून बोलून व्हिडिओची लेंथ वाढवण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे मी काहीतरी नवीन असेल तर बोलते, नाहीतर सरळ सो बात की एक बात करून खतम करून टाकते. तर तुला मी एकच गोष्ट सांगते, सो बात की एक बात जे स्टार्टिंगला बोलली तेच परत आत्ता बोलते की जे पण आहे ना ते तुमचं आपापसात मिटवा. तुम्ही इकडे आले ना, कोणी तुमच्या घरात झाकून बघायला गेलं नव्हतं, कोणी तुमच्या घरात घुसत न नाही आहे की तुम्ही काय करताय काय नाही करत, किती वेळा ढेकर मारतात, किती वेळा आणि काय मारतात आणि खालून करता की वरून, ते कोणी बघायला गेलं नाही आहे. ते तुम्ही दाखवलं आहे ना त्याच्यावरच दिसतं, त्याच्यावरच बोलतो. तर ते दाखवणं बंद करा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि आपापसात सोडवा, पहिल्यापासनं तेच सांगतोय, आपापसात सोडवा. तर हे जे काही आहे ना एकमेकांची उणी दुणी काढायचं, ते तुम्ही स्टार्ट केलं आहे आणि तुझ्यापासून स्टार्ट झालं आहे, फॉर your kind information. ते साडी बिडी काय ते द्या, नका देऊ, नाही तर का काही करा, ते कसं पण आता तुम्ही मॅनेज करायचा तो तुमचा प्रश्न आहे, ते मॅनेज करा. आणि फालतूगिरी करू नका, आपापलं कॉन्टेंट दाखवा, इंडिव्हिज्युअल कॉन्टेंट दाखवा आणि बस तेच तुम्ही जे दाखवणार त्याच्यावर लोकं बोलणार, हेच फायनल आहे. तुम्ही दाखवू नका, लोकं बोलणार नाहीत. ॲज सिम्पल ॲज that. आणि last but not the least, तुला अजून एक सल्ला देते, ती जी तुझी टॅगलाईन आहे ना स्टार्टिंगची, ती चेंज कर, कारण आता ती चेंज करण्याची खूप अत्यंत गरज आहे. आणि त्या टॅगलाईनप्रमाणे जे नवीन टॅगलाईन आता मी तुला सजेस्ट करणार आहे ना, त्या टॅगलाईनप्रमाणे वागायला सुरुवात कर, नक्की फरक पडेल बघ तुझ्या आयुष्यामध्ये. तर जे तू म्हणते ना नव्या दिवसाची नवीन सुरुवात, तर ते सोडून आता तू असं म्हण, जुन्याच दिवसांची नवीन सुरुवात. तर जुन्या दिवसांना आता नव्याने उजाळा दे, जुन्या दिवसांना आता नव्याने सुरू कर, परत जुन्यापासून, परत स्क्रॅचपासून सुरू कर. सगळे जे काही नातेसंबंध आहेत ते सगळं मागचं जे काही झालेलं आहे ते घ-, घडलेलं ते विसरून जा आणि नव्याने सुरुवात करा. आणि जुन्यापासून जसे तुम्ही जुने हो, अ, पहिले होतात ना, तसंच तसंच सुरू करा आणि जे काही चुकलंय त्या चुकीच्या गोष्टींना वर्क करून एकत्र येण्याचा प्रयत्न करा. ते तुझ्यासाठी आणि तुझ्या फॅमिलीसाठी अत्यंत उपयोगाचं ठरेल. आणि तेच तीच एक गोष्ट आहे जी आता तुम्हाला एकत्र आणू शकते आणि ह्या सगळ्याचं सार ते.
आहे.
सो ह्या अमूल्य नोटवर जुन्याच दिवसांची नवीन सुरुवात अगदी वडापावपासून, वटाटा वडापासून सुरू करण्याची एक अमूल्य सल्ला आपण बोंबलीला दिला आहे. आणि त्याच अमूल्य सल्ल्यासोबत, म्हणजे हे जोक्स अपार्ट, खरंच हा खूप मौल्यवान सल्ला आहे आणि खरंच या लाईनवर विचार कर आणि या लाईनचा मतितार्थ समजून घे, असा सल्ला आपण बोंबलीला देत आजचं पॉडकास्ट इथेच थांबवत आहोत. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. आणि हा हा बोंबलीला हे पण नाही कळत की बाबा आज काय केलंय आपण तमाशा, आणि तो तमाशा आपण लोकांना आवडलाय असं त्यांना विचारतोय की तुम्हाला माझा जर आजचा केलेला तमाशा, आजची केलेली जी बकलोडगिरी आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असंही म्हणते. तर सिरियसली म्हणजे कुठे काय बोलावं हीच यांची क्रिएटिव्हिटी की यांना कुठल्या व्हिडिओला काय बोलावं हेही कळत नाही. सगळ्या व्हिडिओला एकच एंडिंगची लाईन तीच, कन्क्लूड पण त्याच लाईनने करायचं आणि स्टार्ट पण त्याच लाईनने करायचं. मग ते काही असू दे, कोणाचा मौत का तमाशा असेल ना तरी हे हेच म्हणतील की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण तर असं म्हणत नाही, आपण तर नेहमी हेच म्हणतो की I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसलामा.